ज्या ज्या कायद्याचं समर्थन होतं ते तुम्ही करायला पाहिजे होतं. आज तुम्ही सांगता लोकांना कायदा मोडून काम करा, आम्ही शास्ती माफ करून आणतो. पण आम्ही सुद्धा ठणकावून सांगतोय की आम्ही सुद्धा 100% व्याज माफीचा प्रस्ताव या शासन दरबारी पाठवलाय. अजितदादांच्या मार्फत आणि बाबांच्या मार्फत पाठपुरावा करून आम्ही सुद्धा 100% शास्ती माफ करण्याचा प्रयत्न 100% होणार आहे. कोणी सांगत असतील ह्यांनीच वाढवली त्यामुळे हे बोलणार नाहीत, हे करणार नाहीत, परंतु माझ्या मित्रांना आणि नागरिकांना एक सांगतो, या इंदापूर शहरामधलं हे जे व्याजच आहे हे जर थकबाकी कमी होण्यासाठी एक वेळच्या माफीसाठी आम्ही सुद्धा शासन दरबारी आग्रही राहू, एकदा माफी करून देऊ. परंतु पुढे येणाऱ्या काळामध्ये या लोकांना सुद्धा कर भरण्याची चांगली संधी आणि योग्य कर भरून लोकांचा इंदापूरच्या विकासासाठी त्यांचं योगदान राहील अशी खात्री या निमित्तानं देतो. कुणी काही म्हणू द्या की कुणी म्हणतं व्याज लावलं म्हणून माझं उत्पन्न वाढलं, घनकचऱ्यामधलं माझं उत्पन्न वाढलं. अरे माझं उत्पन्न मोजायला गेला तर तुम्हाला तुमच्या दोन पिढ्या पुरायच्या नाहीत. तुम्ही आमच्या नादी नका लागू. आम्ही आमच्या कष्टाने कमवतो, आम्ही कुठल्या नगरपालिकेच्या पैशातून काय कमवलेलं नाही हे मी ठणकावून सांगतो. आणि आज माझं स्पष्ट म्हणणं आहे, ज्याला ज्याला वाटतं या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झालाय त्यांनी माहितीचा अधिकार टाकून काढावा. 1 रुपयाचा भ्रष्टाचार या परिसरांनी केला असेल तर मी उद्या या निवडणुकीत माघार घ्यायला तयार आहे. मी ठणकावून सांगतो. आणि मी तुम्हाला सगळ्या बंधूंना विनंती करतो की या चुकीच्या आरोपांच्या मागे तुम्ही कोणी लागू नका. आपण विकासाचं विजन घेऊन चाललोय. आज आमचा नेता या महाराष्ट्राचं विजन घडवतोय. आमचे आमदार या इंदापूर तालुक्याला सर्व विकासाचं काम देत आहेत, त्याच्या मागे आम्ही उभा राहू. आज जसं मगाशी सीमाताई म्हणले की नगरपालिका एका इकडं, आमदार एकीकडं, परंतु ही संधी आहे मित्रांनो तुम्हाला की सगळे एका विचाराने एका माळ्यात आणा, की सगळी विजन असणारी माणसं एका बाजूला आहेत आणि केवळ टीका करणारी माणसं एका बाजूला आहेत. तुम्ही ठरवा तुम्ही काय केलं पाहिजे. आणि या इंदापूर शहराला आपल्याला शांतताप्रिय ठेवायचंय, आपल्याला सर्व धार्मिक सलोखा ठेवायचा आहे. तुम्ही सारखं पोलीस स्टेशनवर बोलता, अरे कशाला भांडणं करायची? आमचा समाज राहतोय ना सुखा समाधानी, नांदतोय ना, नांदू द्या ना, तुम्हाला काय अडचण आहे?
मिटवायचं कोण भांडणं केलं?
आणि भांडणं लावणार तुम्हीच, मिटवणार बी तुम्हीच आणि पोलीस स्टेशन बी तुम्हीच, असं नाही चालत. माझ्या मित्रांनो, मी सांगतो आपल्याला एक पूर्ण भयमुक्त इंदापूर, शांत इंदापूर आणि सुंदर इंदापूर या निमित्तानं आपल्याला.